सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज मी कुठची गोष्ट नाही सांगणार आहे तुम्हाला, पण एक छान इंटरेस्टिंग अशी माहिती देणार आहे. सध्या आजकाल आपण बऱ्याचदा इक्वल किंवा अशा काही वेगवेगळ्या नावांचे शुगर सबस्टिट्यूट्स वापरतो. तर त्याचं बेसिकली त्याला सॅक्रीन असं म्हटलं जातं आणि या सॅक्रीनच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चव घेण्यातून सॅक्रीनचा लागलेला शोध असं या लेखाचं नाव आहे. प्रयोगशाळेत विषारी किंवा संशोधनातून नव्यानंच तयार झालेल्या रसायनाची चव घेण्याचं शास्त्रज्ञ टाळतात. रसायनांच्या वाफा किंवा वायू श्वासावाटे शरीरात शिरणार नाहीत आणि रसायनांचा त्वचेशी संपर्क होणार नाही याचीही काळजी शास्त्रज्ञ घेत असतात. नव्याने बनवलेल्या रासायनिक पदार्थांच्या बाबतीत तर अधिक काळजी घ्यावी लागते, कारण त्याचे गुणधर्म फारसे माहीतच नसतात. काही वेळा या गोष्टींकडे नकळत दुर्लक्ष होतं आणि अपघाती घटना संभवते. चव घेण्यातून लागलेला अनपेक्षित शोध सुदैवी अपघात म्हणून संबोधता येईल, कारण पहिली गोष्ट म्हणजे जीवाला अपाय झाला नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यातून अशी निरीक्षणं मिळाली की ज्यांच्याद्वारे नवा शोध लागल्याचा सुखद धक्का संशोधकाला <clears throat> दिला गेला. सॅक्रीनचा शोध खूप पूर्वी म्हणजे 1879मध्ये लागला. अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ इरा रेम्सन यांचे विद्यार्थी कॉन्स्टंटाईन फाहलबर्ग यांनी एक दिवस प्रयोग करून नवं संयुग तयार केलं होतं आणि प्रयोगशाळेतून बाहेर पडण्यापूर्वीचं काम म्हणजे हात स्वच्छ धुणं एवढंच बाकी राहिलं होतं. तर हात धुवायला जात असताना सहजपणे त्यांची जीभ ओठावरून फिरली आणि फाहलबर्ग याला अत्यंत गोड चव जाणवली. फाहलबर्ग यांच्या लक्षात आलं की कामाच्या गडबडीत अनवधानानं त्यांचा हात ओठांना लागला असणार, त्यामुळे बनवलेल्या नव्या पदार्थाचे काही सूक्ष्म कण ओठांना चिकटले असणार आणि गोड चव असणार ती या नव्या संयुगाचीच. त्यांनी पुन्हा एकदा जिभेला बोटांनी स्पर्श केला आणि चव घेतली आणि नंतर संश्लिष्ट केलेल्या पदार्थाचा एक छोटा स्फटिक तोंडात टाकला. आपण एक नवा शोध लावला आहे हे त्याला जाणवलं होतं.
संयुगाचा पुढे त्यांनी रेमसन यांच्या मार्गदर्शनाखाली काळजीपूर्वक अभ्यास केला आणि सॅक्रीनची जगाला ओळख झाली. या शोधासंबंधात अशीही गोष्ट सांगितली जाते की प्रयोगशाळेतून काम संपवून आल्यानंतर रॅमसन आणि फाहलबर्ग चहा घेत असताना त्यांना तो फारच गोड लागत असल्याचं जाणवलं. याचं कारण शोधू लागताच त्यांना कळून आलं की हात स्वच्छ न धुतले गेल्यामुळे बोटांना लागलेल्या नव्याने बनवलेल्या पदार्थाचा काही अंश कपाच्या कडांनाही चिकटला असावा आणि त्यामुळे चहा पिताना त्याला गोडी जास्ती येत होती. सॅक्रीन या पदार्थाचे साखरेच्या रासायनिक रचनेशी जरासुद्धा काहीही समन्वय नाही त्याच्यामध्ये, परंतु गोडी मात्र साखरेच्या सुमारे 550 पटीने अधिक आहे. सॅक्रॉस म्हणजे शुगर अशा अर्थाच्या ग्रीक शब्दावरून नामकरण केल्या गेलेल्या या संयुगाचं रासायनिक नाव मात्र सेल्फोबेन्झॉइमाइड असं आहे. साखरेमध्ये फक्त कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन ही मूलद्रव्येच असतात, पण सॅक्रीनमध्ये नायट्रोजन आणि सल्फर यांचाही त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे. सॅक्रीनची पाण्यात विद्राव्यता कमी आहे आणि त्याची गोडीही त्यापासून बनणाऱ्या ॲनॉयन म्हणजे ऋणभारयुक्त आयन त्याच्यामुळे असते. अर्थातच सॅक्रीनचं सोडियम आणि अमोनियम यांच्याबरोबर केलेले क्षार वापरले जातात. क्षाराचे पाण्यातील संहत द्रावण कडवट असतं, पण पाण्याचे प्रमाण वाढवीत जावे तसतशी द्रावणाची चव गोड होत जाते. सॅक्रीनला आहारमूल्य नाही आणि ते मूत्रावाटे शरीरातून बाहेरही टाकलं जातं. तर हे जे पाण्याचं प्रमाण आपण वाढवतो त्याच्यामुळे सॅक्रीन पहा आपल्याला अगदी म्हणजे एक थेंब जरी आपण टाकला कपभर किंवा ग्लासभर पाण्यामध्ये म्हणजे चहामध्ये वगैरे तरी तो चहा खूप गोड होतो. पण साखर मात्र आपल्याला एक चमचा किंवा त्यापेक्षाही जास्ती टाकायला लागते. साखरेऐवजी पदार्थाला गोडी आणण्यासाठी हे वापरणं त्यामुळे घडू लागलं. मग त्याच्यानंतर टूथपेस्ट, तयार अन्नपदार्थ आणि पेय यांच्यासाठी ते उपयोगात आणलं. तसंच मधुमेहांच्या रुग्णासाठीही साखरेला पर्याय म्हणून ते अंशतः उपयुक्त ठरतं. पण अलीकडे संशोधनाद्वारे सॅक्रीनमुळे मूत्राशयाचा कर्करोग होतो, म्हणजे संभव आहे तसा होण्याचा, असं आढळल्यानं त्याच्या वापरावर आता निर्बंध येत आहेत. आणि त्याच्याचमुळे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की बिनसाखरेचा चहा प्या, गोड खाणं कमी करा, म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे अशा लोकांनी, परंतु सॅक्रीन वापरू नका. तर ही जी माहिती दिलेली आहे ती डॉक्टर RC Joshi आणि डॉक्टर रंजन गर्गे यांनी जे एक माहिती पत्रक काढलं होतं त्याच्याद्वारे मिळालेली आहे. तर मला वाटतं ही खूपच छान इंटरेस्टिंग बातमी आहे. म्हणजे मला पण ही माहिती आधी नव्हती आणि मला असं वाटलं की ते जसं मला कळलं आहे तसं तुम्हाला सगळ्यांना पण माहिती असावं म्हणून मी हे शेअर करते. तर नक्की आवडेल आपल्याला, खात्री आहे माझी. पुन्हा अशाच एखाद्या छानशा नवीन माहितीसह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.